नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आपले जे मोफत अरिवर्क क्लास चालू आहे यामध्ये मी तुम्हाला आज हे बघा, आता इथे मी हे जे सामान घेतलेलं आहे ना याच्यापासून मी तुम्हाला बुट्टी बनवायला शिकवणार आहे. तर कशा प्रकारे बुट्टी बनवायची आहे त्याची मी अगदी सविस्तर आणि डिटेलमध्ये माहिती देणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. तर बघा, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे जे पानाचे प्रकार आहेत ना हे दाखवलेले आहे, शिकवलेले आहे. तर बघा, हा एक पानाचा प्रकार आहे आणि हा सेकंड नंबरचा, हा थर्ड नंबरचा आणि हे 4 नंबरचे. ठीक आहे, म्हणजे असे 4 क्लास आपले ह्या पानाचे डिझाईनचे झालेले आहे. त्यानंतर मी तुम्हाला हे बघा, आता हे पान आणि हे पान सेम आहे आणि अशा प्रकारचं पान तुम्ही तुमच्या मनाने बनवून बघा असं सांगितलं होतं. ठीक आहे, परंतु मला अजूनही कुणाचीही कमेंट आलेली नाही तुम्हाला हे पान जमलेलं आहे की नाही. ठीक आहे, तर अशा प्रकारे पानाची प्रॅक्टिस करा. फक्त आपण या पानामध्ये काय बदल केलेला आहे, इथे आपण सुरुवातीला बघा आतमध्ये अगोदर शुगर बीट्स भरले आणि त्याच्यानंतर हा पानाचा आकार दिलेला आहे. तर इथे आपण तसं काही केलेलं नाही, आपण इथे डायरेक्ट पानाचा आकार दिलेला आहे. तर एवढा बदल इथे झालेला आहे. म्हणजे इथे मध्ये काय झालं, याचा उभार आलेला आहे आणि हा चपटा झालेला आहे. ठीक आहे, एवढा फरक या पानांमध्ये आहे. आणि बघू शकता तुम्ही शुगर बीट्स जे आहे ते अगदी असे ठासून ठासून भरल्यासारखे दिसतात. बघू शकता, अजिबात असं पूर्ण असे पॅक भरलेले आहे. आणि त्याचबरोबर हे आपले कट्स पाईप आहे ना ते देखील तसेच भरण्यात गेलेले आहे. तर आज मी तुम्हाला काही बुट्ट्यांचे प्रकार दाखवणार आहे, त्यासाठी मी इथे हा जो गम आहे हा घेतलेला आहे. ठीक आहे, तर बघा हा सेरेलाइट कंपनीचा गम आहे, हे बघा स्टोन गम. ठीक आहे, तर अशा प्रकारे. आणि हे बघा, आता हा जो गम आहे ना हा आपल्याला जसा जेवढी मोठी बॉटल घ्यायची आहे तेवढी मोठी बॉटल आपण घेऊ शकतो, जेवढी छोटी बॉटल आपल्याला घ्यायची आहे तेवढी छोटी बॉटल घ्यायची आहे. ठीक आहे, तर बघा आता याचे रेट जे आहे ना, बघा आता वेगवेगळे या गममध्ये पण वेगवेगळे गम आहेत. ठीक आहे, बऱ्याच प्रकारचे गम आहेत. तर आता हा जो गम आहे ना तर हा बघा 15 रुपये आणि 25 रुपये, हा 25 रुपयाचा आहे. त्यानंतर 70 रुपये, 100 रुपये असे आपल्याला हवा त्या म्हणजे आपल्याला जसं हवा आहे तसं आपण हा गम जो आहे तो घेऊ शकतो. ठीक आहे, काहीही प्रॉब्लेम नाही. आपल्याला जर 15 रुपयाचा घ्यायचा असेल तर 15 रुपयाचा घ्यायचा. बघा शक्यतो तुम्ही ना कमीच रेटचा हा जो गम आहे ना हा घ्यायचा आहे, कारण काय होतं आपला जो आपल्याला जर जास्त चिटकवण्याचं काम असेल तरच आपल्याला गम लागतो. ठीक आहे, किंवा मग आपल्याला फक्त असा एखादा स्टोन चिटकवायचा, एखादी बुट्टी बनवायची तर फक्त स्टोन चिटकवायचा आहे तर याला एवढा गम लागत नाही. तर त्याच्यासाठी तुम्ही अशा प्रकारे एक छोटीशी बॉटल आणू शकता. तर आपल्याला बघा एखादं खूप असं ब्रायडल डिझाईन बनवायचं आहे ब्लाऊजचं, त्याच्यासाठी खूप ठिकाणी आपल्याला चिटकावं लागतं, स्टोन चेन चिटकावं लागते, हे स्टोन चिटकावं लागतात, त्याच्यासाठी आपल्याला भरपूर गम लागतो. त्याच्यामुळे तुम्ही मोठी बॉटल आणली तरीही चालेल, परंतु आपल्याला छोटीच अशी थोडंसं जर आपलं काम असेल तर छोटीशीच बॉटल आपल्याला हवी आहे. त्यानंतर मी हा धागा घेतलेला आहे, आपला शिलाईचा धागा घेतलेला आहे आणि त्यानंतर आपली जी सुई आहे ती घेतलेली आहे. तुम्ही ही सुई घेऊ शकता, तुम्हाला जी हातात बसेल ती तुम्ही सुई इथे वापरू शकता. तर बघा इथे हा जो पानाचा आकार आहे बघा ब्लू कलरचा आहे, याचं एक बुट्टी दाखवणार आहे मी. आणि त्याच्यानंतर हे बघा हा गोल आहे ना, याची बुट्टी दाखवणार आहे. आणि त्यानंतर हा आपला व्हाईट कलरचा मोती आहे, याची बुट्टी दाखवणार आहे. आणि त्यानंतर हे बघा आपला हा जो वाटीमणी आहे ना, याची बुट्टी दाखवणार आहे. ठीक आहे, तर बघूयात आपला व्हिडिओ किती मोठा होतो आणि अजून आपण किती बुट्ट्या याच्यामध्ये बनवू शकतो. ठीक आहे, तर आज मी तुम्हाला अशा प्रकारे इथे वेगवेगळ्या प्रकारच्या बुट्ट्या दाखवणार आहे आणि तीनही खूप वेगवेगळ्या आहे. तर तुम्ही ह्या कुठल्याही ब्लाऊजच्या डिझाईनसाठी ह्या बुट्टी ज्या आहे या वापरू शकता. तर चला मग आता आपण आपला आजचा जो व्हिडिओ आहे याच्यासाठी सुरुवात करूयात. त्या अगोदर जर आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर त्यासमोरील बेल आयकॉनलाही क्लिक करायचं आहे, म्हणजे जेव्हा केव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तो तुम्हाला लगेच तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवरती मिळून जाईल. त्याचबरोबर आपला जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल किंवा थोडासा जरी महत्त्वाचा वाटला असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा. ठीक आहे, तर चला मग बघा आता सगळ्यात अगोदर काय करायचं आहे आपल्याला, हे शुगर बीट्स जे आहे ते मी साईडला करून घेते. आणि हे बघा हे पण आहे ना, हे मोठे मोती आहे बघा. तर हे आपल्याला आता चिटकून घ्यायचे आहे. अगोदर मी चिटकून घेते म्हणजे ते इथे या कपड्यावरती फिक्स होऊन जातील. ठीक आहे, तर बघा हे बघा इथे अशा प्रकारे थोडासा गम लावलाय मी आणि इथे पण हे बघा आता इथे पानाचा जो आपल्याला आकार आहे ना, आणि हे बघा अशा प्रकारे तुम्ही या सुईच्या साहाय्याने पण लावू शकता. तर बघा या सुईने कसं लावायचं हे बघा, हे बघा याच्यामध्ये थोडीशी बुडवून घ्यायची. सुईचं जे आपलं पाठीमागचं टोक आहे ना पाठीमागचं, तर ते थोडंसं गममध्ये बुडवून घ्यायचं. आणि हे बघा याच्यावरती अशा प्रकारे, कारण बघा इझिली ते हातामध्ये येत नाही, आपल्याला थोडासा प्रॉब्लेम होतो हातामध्ये यायला, बघा लवकर येत नाही, त्याच्यामुळे अशा प्रकारे तुम्ही हे करू शकता. म्हणजे कसं आपल्याला सुईला पटकन जास्त वेळ लागत नाही आणि हे आपलं जे काम आहे ते पटपट आपलं होऊन जातं. त्यासाठी आपल्याला अशा प्रकारे आपण ही पद्धत नक्कीच वापरू शकतो.
आणि हे बघा आता याला हे वाकडं झालं, याला सरळ करून घेते आणि थोडा वेळ थांबावं लागणार आहे आपल्याला, कारण हा गम सुकेल त्यासाठी. ठीक आहे. आणि हे बघा थोडंसं असं दाबून देते. तर हे सुकतंय तोपर्यंत आपण हा जो वाटीमणी आहे याची बुट्टी बघूया आणि हा व्हाईट कलरचा जो मोती आहे ना याची बुट्टी बघूयात आपण तोपर्यंत. तर हे बघा इथे मी धागा घेतलेला आहे आणि हे बघा अशा प्रकारे आपल्याला हा बोटामध्ये गुंतवून हे मी बघा तुम्हाला परत परत त्याच त्याच कमेंट येतात, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते की हा जो व्हिडिओ आहे हे बघा आता हा आपण खाली धागा घातलाय, तर हे बघा सुई खाली घातली, हे बघा सुई खाली घातली की या सुईमध्ये धागा वरती कसा येतो, तर हे तुम्हाला आपला जो 12वा क्लास आहे त्याच्यामध्ये तुम्हाला याची माहिती मिळून जाईल. तुम्ही तो 12वा क्लास नक्की बघायचा आहे. ठीक आहे. म्हणजे तुम्हाला हा जो खालच्या बाजूने सुई खाली घातली की त्यामध्ये धागा अडकून वरती कसा येतो हा जो प्रश्न पडतो ना त्याचं उत्तर तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये मिळून जाईल. तर बघा हा जो आपण अगोदर व्हाईट मोत्याची बघूयात, तर हे बघा याच्यामध्ये घालून घेतला आणि हे बघा अशा प्रकारे इथे घालून घ्यायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. आणि हे बघा अशा प्रकारे इथे एक चेन देऊन घेतली, बघू शकता. आणि अजून एक छोटीशी चेन इथे आपल्याला द्यायची आहे. तर ही का द्यायची आहे मी तुम्हाला बघा याच्या अगोदर आपल्याला हे जे आपण पानाची डिझाईन बनवली याच्यामध्येही मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि हे बघा या सुईमध्ये मी मोती बीड्स जे आहे शुगर बीड्स ते भरून घेतले. आणि हे बघा अशा प्रकारे आपल्याला याच्यामध्ये आता दोन दोन बीड्स सोडायचे आहे. हे बघा दोन सोडले, हे बघा अशा प्रकारे की लगेच आपल्याला इथे चेन देऊन घ्यायची आहे. आणि हा जो मोती आहे ना याच्या साईडने आपल्याला हे गोल फिरवायचं आहे. हे बघा अशा प्रकारे गोल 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 आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. आणि हे बघा अशा प्रकारे दोन घातले मी, त्यामध्ये लगेच चेन बनवून घेतली आणि परत हे शुगर बीड्स जे आहे ते सोडलेत. आणि बघा परत हे बघा अशा प्रकारे परत इथे चेन बनवून घेतली. परत आपल्याला दोन सोडायचे आहेत. हे बघा परत दोन सोडायचे आणि चेन बनवून घ्यायची. हे बघा अशा प्रकारे. ठीक आहे, जेवढे बसतील ना तेवढे आपल्याला याच्यामध्ये बसवून घ्यायचे आहे. आणि मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते आपल्याला दोन दोनच इथे शुगर बीड्स घालायचे आहे, दोनपेक्षा जास्त घालायचे नाही. तर बघा मी परत इथे दोन घालून घेते आणि हे बघा आता इथे कंप्लीट करून घेते दोन घालून.
हे बघा अशा प्रकारे इथे आता हे बघा, आणि कंप्लीट म्हणजे काय, आपल्याला आता इथे आपली ही जी बुट्टी आहे ना ही तयार झालेली आहे. ठीक आहे, बघा आता आपल्याला जेव्हा छोटीशी बुट्टी द्यायची आहे तेव्हा आपण ही नक्कीच वापरू शकतो. आणि इथे आपल्याला गाठ देऊन घ्यायची आहे. हे बघा अशा प्रकारे गाठ देऊन घ्यायची आहे. आणि हे बघा आता इथे आपण या मोत्यामध्ये पण अडकू शकतो किंवा आपल्याला मोत्यामध्ये नसेल अडकवायचं तर आपण हा जो बघा इथनं आपण सुरुवात केली होती अशा प्रकारे फिरवत इथपर्यंत आलो, हा शेवटचा आपला. ठीक आहे, तर तुम्ही हा शेवटच्या ह्याच्यात न अडकवता हा जो समोर आहे जो सुरुवातीचा 1 नंबरचा शुगर बीट्स त्यामध्ये हा धागा जो आहे तो अडकून द्यायचा आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपल्याला ही बुट्टी जी आहे ही बनवायची आहे. आणि नाही अडकवला तरी काहीही प्रॉब्लेम नाही, काहीही होत नाही. ठीक आहे, फक्त तुम्हाला जर वाटत असेल की हे डिझाईन आपलं जे आहे ते बिघडत आहे तेव्हा तुम्ही याच्यामध्ये अडकून देऊ शकता हा धागा. ठीक आहे, तर बघा ही बुट्टी जी आहे आपली ही कंप्लीट झालेली आहे. आणि बघा जेव्हा तुम्हाला छोटीशी बुट्टी बनवायची आहे ना तेव्हा तुम्ही ही बुट्टी नक्की वापरू शकता. छोटी म्हणजे जास्त छोटी नाही, परंतु बघा आपल्याला खूप छोटीही नकोय आणि खूप मोठीही आपल्याला बुट्टी वापरायची नाही, तेव्हा तुम्ही ही बुट्टी नक्की वापरू शकता. तर बघा आता आपल्याला इथे हा जो वाटीमणी आहे ना याची बुट्टी बनवायची आहे. ठीक आहे, तर ती कशी बनवायची आहे तेही आपण लगेच बघूयात. तर हे बघा इथे खालच्या बाजूने असा धागा मी काढून घेतला आणि ही बुट्टी जी आहे ना खूप सुंदर दिसते. तर बघा मी जो एक शॉर्ट व्हिडिओ आहे मी डिझाईन बनवलेला आहे ना त्याचा शॉर्ट व्हिडिओ एक खूप सुरुवातीला टाकलेला आहे. तर त्यामध्ये मी वाट्यामण्यांची बुट्टींचा एक ब्लाऊज बनवलेला आहे, खूप सुंदर त्याच्यामध्ये ती डिझाईन दिसते. तर तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की कशा कशा मी डिझाईन बनवलेल्या आहेत. तर हे बघा अशा प्रकारे हा पॅक करून घ्यायचा आहे वाटीमणी. आणि पॅक कसा करायचा, अगोदर एक चेनमध्ये पॅक करायचा, त्यानंतर अजून एक छोटीशी चेन साईडला द्यायची आणि पॅक करून घ्यायचा बघा. आणि आता आपल्याला सुईमध्ये शुगर बीट्स भरून घ्यायचे आहेत. आणि हे बघा शुगर बीट्स भरून घेतल्यानंतर काय करायचं आहे बघा, जसं आपण व्हाईट कलरची मोत्याची जी बुट्टी बनवलेली आहे ना सेम तीच पद्धत आपल्याला इथे पण वापरायची आहे बघा. परंतु इथे काय चेंज करायचं आहे तेही महत्त्वाचं आहे. तिथे बघा आपल्याला किती लागलेत, 2 2 4 आणि 2 6 8, 8च आपल्याला तिथे हे शुगर बीट्स जे आहे ते लागलेले आहेत. परंतु इथे आपल्याला 8 नकोय, आपल्याला इथे जास्त लागणार आहे. कमीत कमी इथे आपले 10 तरी शुगर बीट्स लागतील. ठीक आहे, तर बघू आपण किती लागणार आहेत. आणि हे बघा अशा प्रकारे आपल्याला 2 2 शुगर बीट्स लावत यायचं आहे.
हे बघा अशाच प्रकारे आपल्याला दोन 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 घालून ही जी बुट्टी आहे ना ही पॅक करून घ्यायची आहे. आणि बघा आपल्याला जेव्हा आपण हे बीट्स घालतो ना तेव्हा आपल्याला थोडासा टाईट धागा जो आहे बघा खालच्या बाजूने पण थोडासा टाईट ओढून घ्यायचा आणि वरच्या बाजूने पण सुईच्या साहाय्याने हा जो आहे ना तो टाईट ओढून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर कसा ओढायचा ते मी तुम्हाला बऱ्याचदा सांगितलेलं आहे आणि आजही सांगते. हे बघा अशा प्रकारे. ठीक आहे, हे बघा अशा प्रकारे. आणि जास्तही ओढू नका कारण हा टेलर कामाचा धागा आहे. बघा आपले जेव्हा जरीचा थ्रेड असतो ना तेव्हा तुम्ही जास्त ओढला तरी चालतो कारण तो तुटत नाही, परंतु हा तुटण्याची शक्यता असते आणि तुटल्यावर आपले कुटाणे जास्त वाढतात, त्याच्यामुळे जास्त खेचू नका, थोडंसं हळूवार आपल्याला हे करायचं आहे. आणि बघा इथे आता आपल्याला हे कंप्लीट करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला इथे गाठ देऊन घ्यायची आहे आता. हे बघा अशा प्रकारे गाठ देऊन घ्यायची आहे. आणि गाठ देताना हे बघा मध्ये द्यायचं, कारण बघा आपण जेव्हा कडेला देतो ना तेव्हा धागा पण दिसतो आणि धागा दिसल्यावरती आणि जे आपलं बुट्टीचं फिनिशिंग आहे ना ते व्यवस्थित दिसत नाही, त्याच्यामुळे अशा प्रकारे मधने थोडंसं गाठ द्यायची आहे. ठीक आहे, तर बघू शकता किती सुंदर अशी ही बुट्टी जी आहे ना हे दिसत आहे. ठीक आहे, तर आता हे बघा हे पण सुकलेलं आहे आपलं. आता आपण इकडनं पण कशा प्रकारे बुट्टी बनवायची आहे ते बघूयात. तर हे बघा इथनं मी आता हा धागा जो आहे तो काढून घेते. हे बघा अशा प्रकारे. तर हे बघा अशा प्रकारे मी याच्यामध्ये धागा जो आहे ना तो भरून घेतलाय. आणि हे बघा अशा प्रकारे. आणि इथे पण आपल्याला दोन दोनच जे शुगर बीट्स आहेत ते सोडायचे आहे. हे बघा दोन दोन शुगर बीट्स सोडून सेम आपण ज्या पहिल्या जशा प्रकारे बनवून घेतल्या ना तशाच बनवायच्या आहे. ठीक आहे, म्हणजे याच्यामध्ये काय होतं ना हा जो स्टोन आहे ना जर निघण्याची शक्यता असेल तर तोही पॅक होऊन जातो आपण हे शुगर बीट्स लावल्याने. आणि अगोदरचा जो ग्लू आहे तो लावलेलाच असतो, परंतु बघा कालांतराने तो ग्लू जो आहे ना कसाही असो तो निघतोच कालांतराने. आणि बघा अशा प्रकारे आपण जेव्हा हा पॅक करतो ना शुगर बीट्स वापरून म्हणा किंवा चेन स्टिच टाकून म्हटलं तरीही चेन स्टिचही आपण टाकू शकतो. तर अशा प्रकारे तो अजून पॅक होतो तिथे. ठीक आहे, आणि हे बघा अशाच प्रकारे सेम आपल्याला दोन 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 हे घालून पॅक करून घ्यायचं आहे.
हे बघा, कधी कधी एखादा जो बीट्स आहे ना तो थोडासा त्रास देतो, काही प्रॉब्लेम नाही. तर बघा आता इथे काय होईल, अजून एकच बीट्स जो आहे तो बसणार आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे मी एकच घेतलेला आहे आणि तेवढा एकच इथे बसवणार आहे. तर हे पण आपल्याला व्यवस्थित असं बघून घ्यायचं आहे किती बसेल किती नाही. ठीक आहे, म्हणजे मी म्हटले दोन दोन म्हणजे तुम्ही दोन दोनच घालायचं असं नाही. ठीक आहे, आता बघा मी म्हटले तुम्हाला दोन दोन घालायचे तर तुम्हीही दोन दोनच घालायचे आणि इथे एक बसला म्हणजे तेवढी जागा सोडून द्यायची असं करायचं नाही. बघायचं आहे आपल्याला, चेक करायचं आहे इथे किती बसतील. आता दोन दोन म्हटल्यावरती दोन दोनच नाही सोडायचे आपल्याला, तर जिथे एक हवा आहे ना तिथे एकही आपल्याला सोडायचा आहे. आणि बघा असं इथे मी जो आपला सुरुवातीचा जो शुगर बीट्स होता त्याच्यामध्ये हा धागा अडकून इथे गाठ देऊन घेतलेली आहे. हे बघा अशा प्रकारे याच्यामध्ये धागा जो आहे ना तो अडकून, हे बघा अशा प्रकारे आपली ही जी बुट्टी आहे ना ही झालेली आहे. तर हा गोल्डन कलरचा स्टोन आहे. तर इथे बघा दुसरा अशा प्रकारे वेगळा कलर जर घेतला असता तर अजून हा उठून दिसला असता. ठीक आहे, परंतु माझ्याकडे हाच कलर आहे गोल याच्यामध्ये आणि याच्यामध्ये भरपूर प्रकार आहेत. ठीक आहे, परंतु मी हाच घेतलेला आहे याच्यामध्ये पण. आणि इथे कसं करायचं आहे तेही खूप महत्त्वाचं आहे, कारण हा पानाचा आकार आहे. ठीक आहे, तर इथे कसं वर्क करायचं ना ते खूप महत्त्वाचं आहे. तर बघा आता इथे कसं करायचं आहे, आता हा थोडासा तिरका पण लागण्यात गेला आहे. हे बघा आता इथे जो हा टोक आहे ना इथनं आपल्याला धागा वरती काढायचा. बघा हा टोक जो आहे ना इथनं आपण धागा वरती काढूयात. हे बघा अशा प्रकारे. आणि याच्यामध्ये दोन जे शुगर बीट्स आहेत ते घालून द्यायचेत. आणि हे बघा अशा प्रकारे इथे आपल्याला हे पॅक करून घ्यायचं आहे. हे बघा, ठीक आहे, अशा प्रकारे. आणि अशाच प्रकारे आपल्याला इथे पण दोन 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 शुगर बीट्स घालून हे पॅक करत चालायचं आहे.
तर बघा मी तुम्हाला नेहमी सांगत असते की आपला जो कपडा आहे ना याच्यावरती शुगर बीट्स टाकत जाऊ नका. तर बघा मीही असे टाकत नाही. तुम्ही म्हणताल तुम्हीच आम्हाला असं सांगता आणि तुम्हीच याच्यावरती टाकले, तर मी कधीही टाकत नाही. परंतु बघा तुम्हाला दाखवायचे होते मला आणि पूर्ण पॅकेट याच्यावरती जर ठेवलं तर काय होतं ना, हा जो ब्लाऊज पीस आहे हा खूप लूज पडतो आणि मग परत त्याला टाईट करत बसावं लागतं. त्याच्यामुळे मी अशा प्रकारे या कपड्यावरती हे जे बीट्स आहे ना हे थोडेसे टाकून घेतले होते तुम्हाला दाखवण्यासाठी, म्हणजे आज आपण काय बघणार आहोत हे तुम्हालाही कळतं. ठीक आहे, मी जर अगोदर टाकून ठेवले तर त्याच्यामुळे मी हे असे थोडेसे टाकून घेतले होते, कारण बघा पूर्ण पॅकेट ठेवायचं म्हटलं की इथे पूर्ण ब्लाऊज पीस जो आहे तो लूज पडतो, त्यासाठी बाकी काहीही नाही. ठीक आहे, तर बघा अशाच प्रकारे आपल्याला हे व्यवस्थित हे पॅक करून घ्यायचे आहेत. आणि हे बघा खूप सुंदर ही पण आपली जी पानाची बुट्टी आहे ना खूप सुंदर दिसते. तर ही फक्त अशीच नाही, अजूनही वेगवेगळ्या प्रकारे आपण हिला आकार देऊ शकतो. तर मी तीही लवकरच तुम्हाला, म्हणजे जास्त जर आपल्याला मोठी हवी असेल बुट्टी, ठीक आहे, तर तुम्ही मोठीही हिला बनवू शकता. तर मी तुमच्यासोबत नक्की लवकरच ती पण बुट्टी जी आहे ना ती शेअर करणार आहे. हे बघा, तर बघा इथे आपलं हे जे पान आहे ना हे कंप्लीट होत आहे. तर हे बघा अशा प्रकारे मी दोन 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 इथे जे हे शुगर बीट्स आहे हे लावून घेतलेले आहे. आणि आता बघा इथे आपल्याला टोक बनवायचा आहे. ठीक आहे, तर आता मी इथे एकच शुगर बीट्स लावणार आहे. एक शुगर बीट्स लावून आपल्याला आता इथे एक चेन देऊन घ्यायची आणि बघा आता लगेच इथे आपल्याला गाठ पण देऊन घ्यायची आहे. तर बघा इथे मला एक सेपरेट का लावावा लागला, कारण माझा जो दोन दोनचं इथपर्यंत आलं आणि मग इथे थोडीशी जागा होती तर त्याच्यामुळे मी एकच घातला. जर दोन घालता आले तर दोनही आपल्याला घालायचे आहे, म्हणजे हा जो सेपरेट पडलाय ना तो सेपरेट पडत नाही. आणि इथे आपल्याला लगेच एक गाठ देऊन घ्यायची आहे.
अशा प्रकारे. ठीक आहे, तर बघू शकता हे बघा अशा प्रकारे आपल्या इथे पानाची जी बुट्टी आहे ना ती पण मी तुम्हाला दाखवलेली आहे. ठीक आहे, तर बघा आता आपलं हे जे बेसिक आहे बघा, बेसिक जे आहे ना हे जवळजवळ सर्व जे कंप्लीट झालेलं आहे. बेसिकमध्ये बघा काय काय असतं, तर बघा अगोदर आहे ना मी तुम्हाला ह्या चार ज्या बुट्टी आहे ना ह्या शिकवलेल्या आहे. ठीक आहे, तर आता बेसिकमध्ये काय काय असतं ना ते आपण बघूयात. तर बघा बेसिकमध्ये आपली चेन स्टिच असते. ठीक आहे, बेसिकमध्ये तुम्हाला कशा प्रकारे चेन स्टिच बनवायची याची मी पूर्ण बेसिकपासून तुम्हाला शिकवलेलं आहे. धागा वरतून खाली कसा घालायचा, तो कसा काढायचा, ठीक आहे, ते शिकवलं. त्यानंतर बघा मी तुम्हाला शुगर बीट्स कसे लावायचे, कट्स पाईप कसे लावायचे, मोती कसे लावायचे, व्हाईट मोती कसे लावायचे, गोल्डन मोती कसे लावायचे, टिकली कशी लावायची. त्यानंतर बघा टिकली हे जे आपले बीड्स वगैरे आहे ते वापरून कशा प्रकारे तुम्हाला डिझाईन बनवायचं तेही शिकवलेलं आहे. त्यानंतर बघा आपली चेन स्टिच वापरून कसं डिझाईन बनवायचं तेही शिकवलेलं आहे. त्याचे आकार शिकवलेले आहे वेगवेगळे. बघा चौकोनी, त्रिकोणी, त्रिकोणामध्ये गेल्यावर कसं करायचं, चौकोनामध्ये गेल्यावर कसं करायचं ते शिकवलेलं आहे. त्यानंतर मी तुम्हाला जरदोशी कशी लावायची आहे हेही शिकवलेलं आहे. त्यानंतर पाणी स्टिच शिकवलेली आहे. बघा पाणी स्टिच जी आहे ना ती ॲडव्हान्समध्ये आहे, परंतु बऱ्याच ताईंची कमेंट होती की आम्हाला पाणी स्टिच शिकवा, पाणी स्टिच शिकवा. अजूनही बऱ्याच ताईंची कमेंट आहे की आम्हाला सिल्क थ्रेडनी पाणी स्टिच शिकवा, तर मी तीही लवकरच शिकवणार आहे. तर मी तुम्हाला आपला जो जरीचा थ्रेड आहे त्याच्यापासून पाणी स्टिच कशी बनवायची ते शिकवलेलं आहे. त्यानंतर बघा आपले जे शुगर बीट्स आहे त्याच्यापासून लोड स्टिच कशी बनवायची तेही मी तुम्हाला अगदी सविस्तर शिकवलेलं आहे. Double chain stitch, zigzag chain stitch शिकवलेली आहे आणि जरदोशीपासून फूल कसं बनवायचं तेही शिकवलेलं आहे. आणि बुट्ट्यांचे मी तुम्हाला या अगोदर 8 प्रकार शिकवलेले आहे बघा. परंतु ज्या छोट्या छोट्या बुट्ट्या होत्या जी बघा आपल्याला जास्त असं बटबटीत नको आहे आणि आपल्याला अगदी नाजूक बनवायचं आहे तर तुम्ही त्या बुट्ट्या नक्की इथे वापरू शकता. तर मी तुम्हाला तिथे 8 प्रकारच्या बुट्ट्या ज्या आहेत त्या शिकवलेल्या आहेत. त्यानंतर बघा शुगर बीट्स वापरून आपल्याला असं थोडंसं डिझाईन कसं बनवायचं तेही सांगितलेलं आहे. त्यानंतर त्रिकोण कसे बनवायचे ते पण सांगितलेलं आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारे मी तुम्हाला आपलं बेसिकमध्ये भरपूर काय काय शिकवलेलं आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर हे पानाचे प्रकार आहे तर हेही मी तुम्हाला शिकवलेले आहे. ठीक आहे, थोडंसं मी झूम करू हे तर बघा हे 5 प्रकारचे पानं मी तुम्हाला शिकवलेले आहे. ठीक आहे, आणि त्यानंतर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या 4 प्रकारच्या बुट्ट्या शिकवलेल्या आहे. तर अगदी सविस्तर आणि डिटेलमध्ये स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला या बुट्ट्या कशा बनवायच्या आहे याची अगदी सविस्तर माहिती दिलेली आहे.
तर बघा आता हे बेसिक जे आहे आपलं जवळजवळ कंप्लीट होत आलेलं आहे. ठीक आहे, तर बघा आता आपण आपला जो आजचा हा व्हिडिओ आहे ना हा 36वा आहे. 35 क्लास जे आहे ते आपले कंप्लीट झालेले आहे आणि हा आपला व्हिडिओ जो आहे ना हा 36वा आहे. तर आता याच्या नंतर काय करू, बघा अजून आपण थोडेसे क्लास घेऊयात अजून बेसिकमध्ये 40पर्यंत घेऊयात, साधारणतः 40पर्यंत आपण बेसिकमध्ये क्लास घेऊया. त्यानंतर काय करू आपण, बघा कारण हे क्लास खूप जास्त होत आहेत, तर काय करू 40पर्यंत आपण हे क्लास केले की आपण तिथं थांबूयात. ठीक आहे, 40 क्लास जेव्हा आपले कंप्लीट होतील ना तेव्हा आपण तिथे थांबूयात बेसिकमध्ये. त्यानंतर आपण परत पहिला क्लासपासून चालू करूयात. त्यामध्ये ॲडव्हान्स आहे ना ते ॲडव्हान्स क्लास आपण त्यामध्ये घेऊयात, कारण ॲडव्हान्समध्ये आपला हा जो बेसिक क्लास आहे हा ॲडव्हान्स जो आहे ना बेसिकमध्येच कंप्लीट करायचा आहे पुढे, की ॲडव्हान्सचा आपल्याला सेपरेट पहिल्यापासून क्लास घ्यायचा आहे, हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मलाही कळेल. ठीक आहे, तर मला नक्की सांगा कमेंटमध्ये. तर बघा अशा प्रकारे मी तुम्हाला आज इथे 4 प्रकारच्या बुट्टी ज्या आहेत त्या शिकवलेल्या आहे आणि ह्या बुट्टी ज्या आहे ना ह्या खूप अशा कामी पडतात. तर चला मग हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल आणि बघा आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि त्याचबरोबर कुणी जर नवीन असेल चॅनलवरती आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया आपण आपल्या पुढच्या अशाच एका छानशा महत्त्वाच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.